संतोष देशमुख हत्याकांडाचा पट विधानमंडळाच्या पटलावर अतिशय मुद्देसूद, त्याच्यातली बिभत्सता, भयावहता आणि त्याच्यातली दाहकता आणि प्रशासनाचे वाभाडे काढणारा हा सुरेश धस होता. 2 नंबरचे धंदे, वाळू, राख, दारू यांना चव्हाट्यावर आणणारा सुद्धा सुरेश धस होता. महादेव मुंडे प्रकरणाला गेल्या 1.5 वर्षापासून वाचा फुटलेली नव्हती, त्या प्रकरणाला वाचा फोडणारा सुद्धा सुरेश धस होता. भोंडवेची तक्रार घेतली जात नव्हती, तो तक्रार घेण्यासाठीचं पत्र लिहिणारा सुद्धा सुरेश धस होता. कृषी विभागातील घोटाळे बाहेर काढणारा सुद्धा सुरेश धस होता. पीक विमा घोटाळा हा कसा महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे हे जगासमोर मांडणारा सुद्धा सुरेश धस होता. म्हणून त्याने एक भेट घेतली म्हणून तो जर गुळानं गळा कापणारा गद्दार पापी ठरत असेल तर आपण थोडासा नक्की विचार करावा. सुरेश धसांना शिव्या देण्यापूर्वी आपण थोडासा विचार करावा. ज्यावेळी त्यांनी भेट घेतल्याची बातमी बाहेर आली त्याच वेळी असा विवेक माझा सुद्धा हरवला आणि पुढच्याच काही क्षणामध्ये त्यांच्या भेटीचे वाभाडे काढणारा मी सुद्धा होतो. परंतु मित्र हो, न्याय लढाई जी असते ना न्याय मिळवण्याची, ती लढाई केवळ रस्त्यावर लढून चालत नाही, तर ती लढाई पुराव्याची सुद्धा लढावी लागते, तरच न्याय मिळत असतो. आणि सुरेश धस हे कागदाची, पुराव्याची लढाई, न्यायाची लढाई अतिशय खंबीरपणे मांडतायत, खंबीरपणे लढतायत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि सुरेश धस यांच्याप्रमाणे इतरही लोक, माजी प्रतिनिधी, आजी प्रतिनिधी सर्वजण जरी या प्रकरणामध्ये आपली संवेदनशीलता मांडत असतील, आपण किती म्हणजे आवाज उठवत असतील, ही अत्यंत चांगलीच गोष्ट आहे. परंतु सुरेश धसाप्रमाणे पुराव्यानिशी बाजू मांडणारा आणि कोर्ट हे, न्यायालय हे फक्त आपल्या बोलण्यावर विश्वास ठेवत नसतं मित्रांनो. म्हणून संतोष देशमुख कुटुंबाला न्याय द्यायचा असेल ना तर आपल्याला मुंगूस मारून चालणार नाही. मुंगूस जर मेला ना तर आपली पाळण्यातली लेकरं ही सुरक्षित राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा, याचा विचार करा. आपण सगळ्यांनी एक गोष्ट ऐकली असेल, ती गोष्ट म्हणजे एका बाईनं मुंगूस पाळलेलं असतं, घरामध्ये कुणी नसतं आणि ती मुंगसाला त्या आपल्या पाळण्यातल्या लेकराबरोबर घरात ठेवून पाणी आणायला जाते आणि ती ज्यावेळेस डोक्यावर घडा घेऊन पाणी घेऊन ती बाई आलेली असते ना, त्यावेळेस हे मुंगूस हे त्या बाईला सामोरं जातं आणि त्याचं तोंड हे रक्तानं माखलेलं असतं आणि त्या बाईला क्षणात वाटतं माझ्या लेकराचा या मुंगसानं घात केलेला आहे. ती बाई मागचा पुढचा विचार न करता डोक्यावरचा घडा त्या मुंगसावर टाकते आणि मुंगूस तिथंच मरून पडतं. आणि बाई घाई गडबडीमध्ये घरात जाते, पाळण्यात बघते तर बाळ खेळत असतं, हसत असतं, परंतु बाजूलाच एक भला मोठा नाग मरून पडलेला असतो. म्हणून मग ती पश्चाताप करते. तशी पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नका, कारण आपली लेकरं पाळण्यामध्ये सुरक्षित जर ठेवायची असतील ना, तर आपलं हे सुरेश धस नावाचं मुंगूस मारू नका, त्याला जिवंत ठेवा. आणि जर त्या एका भेटीनं ते जर मुंगूस चुकीचं ठरत असेल तर निवडणूक पूर्व काळामध्येही अशा रात्री बेरात्री भेटी झालेल्या असतात, त्या जशा चुकीच्या नसतात. किंवा निवडणुकीच्या नंतर सत्ता आल्यानंतर सुद्धा त्या धनंजय मुंडेंच्या मांडीला मांडी लावून बसणारे जे सर्व मोठी मोठी मंडळी आहेत ती सुद्धा, त्यांना सुद्धा हाच न्याय लागेल. म्हणून जशा त्या चुकीच्या नव्हत्या तशाच या चुकीच्या नाहीत, तशीच हिला सुद्धा थोडंसं गांभीर्यानं विचार करा. आणि शेवटी जर आपली बाळं सुरक्षित ठेवायची असतील ना, तर हे मुंगूस नक्कीच मारू नका. आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.